तू थकला आहेस का? Are you tired? आजचा अभ्यास काय आहे? What is today's homework? मी शाळेला आलो. I come to school. मला चित्र दाखव. Show me a picture. मी उदाहरणे सोडवली. I solved word problems. चल घरी जाऊया. Let's go home.
माकड, मगर व क्रीम बिस्किट. एके दिवशी एका माकडाचे व एका मगरीचे भांडण होते. त्या दोघांची घरे समोरासमोर असतात. त्या दोघांच्या घराच्या मध्ये एक क्रीम बिस्किट पडलेले असते. धावत जाऊन माकड ते क्रीम बिस्किट उचलते. ते हातात घेऊन झाडावर उड्या मारत असते. ते झाड एका नदीच्या काठावर असते. त्या
जंगलातील प्राण्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. एक जंगल होते. तेथे सर्व प्राणी आनंदाने राहत होते. वर्षाच्या शेवटी जंगलात 31 डिसेंबर साजरा करायचा ठरला. 31 डिसेंबर या दिवशी सर्व प्राणी एकत्र जमा होतात. माकड म्हणते, आपल्या जंगलाच्या मैदानापलीकडे एक छोटे गाव आहे. त्या गावात माणसे नवीन दिवस साजरा करतात.
माझ्या गोष्टीचे नाव हत्ती तिथे माती. एक मोठे जंगल होते. जंगलात हत्ती, वाघ, सिंह, हरिण, कोल्हा, लांडगा, पोपट, ससा, मुंग्या असे प्राणी राहत होते. हत्तीची शेपूट खूप लांब होती. शेपटाचा हत्तीला खूप गर्व होता.
माझ्या गोष्टीचे नाव आहे ढगातून प्रवास. एक गाव होते. त्या गावात एक मुलगा राहत होता. त्याचे नाव अलंकार असते. त्याला आपल्या आजीच्या घरी जायचे असते, पण त्याच्याकडे पैसे नसतात. तो खूप निराश होतो आणि विचार करायला लागतो की आजीकडे कसे जायचे. एक दिवस तो विचार करत नदीकाठी बसलेला असतो.